ओम श्री वटसिद्ध नागनाथाय नमः. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी श्रावण महिन्यातील पहिला सण. आपला धर्म सर्वश्रेष्ठ सनातन हिंदू संस्कृतीमध्ये ज्या रूढी परंपरा आपण त्यांचं पालन करतो, यामध्ये प्रत्येक प्राण्यामध्ये ईश्वराला पाहिलं जातं, त्यांचं पूजन केलं जातं. नागपंचमीच्या दिवशी सर्पयोनी म्हणजे नागाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या रूढी परंपरा आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. आपल्याला लहान मुलांना, घरातील सर्व सदस्यांना ते सांगत जा. नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी, या दिवसाचे महत्त्व काय, त्या दिवशी काय करावे, काय करू नये, तसेच या दिवशी काही प्रभावशाली सर्पदोष असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी करायचे आहेत. या दिवशी कोणते मंत्र साधना करावी, हीच माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नऊ ऑगस्ट एक दोन हजार चोवीस रोजी नागपंचमी येत आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल की भगवान विष्णू हे निशेष शय्यामध्ये जातात, शेषनागावर शयन करतात. तसेच भगवान शंकराच्या गळ्यामध्ये सुद्धा नागाचा हार असतो. अनंत वासुकी शेषम पद्मनाभाम कमलबलम शंखपालम धृत धृतराष्ट्र तक्षकम कालियाम तथा हे जे नऊ नाग आहेत यापैकी जो अनंत म्हणजे भगवान विष्णूंचंच रूप आहे. इतर देवताप्रमाणेच नागदेवताच्या पूजनालाही पंचमीच्या दिवशी महत्त्व आहे. या दिवशी नेमकं काय करायचं, पूजा कशी करायची, त्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा, अंगण स्वच्छ करा. अंगणामध्ये शेणाने सारवले असेल तर ते सारवून घ्यावे, रांगोळी काढावी. देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघराजवळ ही पूजा जी शक्य असेल त्यांनी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही केली तरी चालते. देवघराजवळ एखादा पाट मांडावा. त्या पाठावरती चौरंगावरती आपल्याला नाग यांच्या प्रतिमा काढाव्यात. नाग नागिन आणि पाच पिल्ले अशी प्रतिमा आपण पांढऱ्या चंदनाने किंवा रांगोळीने काढाव्यात. हे पा पण नाही जमले तर आपल्याला जर नागाचा फोटो मिळाला तो मांडावा. हे सर्व पूजन असताना मनातल्या मनामध्ये ओम श्री नागदेवताय नमः या मंत्राचा सतत पठण करावा. या प्रतिमांचे पंचोपचारी पूजन करावे. हळद, कुंकू, भस्म, फळे, फूल, बेलपत्र तसेच यानंतर नैवेद्य दाखवावा. दूध, साखर किंवा गव्हाची विशेष खीरसुद्धा चालते. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवावा. शक्य झाल्यास आघाडा आणि दुर्वा या पूजेवरती अवश्य अर्पण करावेत. नागदेवतेबरोबरच या दिवशी भगवान विष्णू आणि शिवशंकराची पूजासुद्धा अवश्य करावी. नाग हे भगवान श्रीहरी विष्णूचे रूप आहे, त्यामुळे भगवान विष्णूची जी सेवा आपल्याकडून होईल ती करावी. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करावे. तसे माता लक्ष्मीचा ओम श्री नमः या मंत्राचे सुद्धा पठण करावे. तसेच भगवान शिवाचा कुठलाही मंत्र असो, नमः शिवाय ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सुद्धा जप करावा. तसेच शिवगायत्री मंत्राचे पठण करावे.
ओम तत् तत्पुरुषाय विघ्नेय महादेवाय यधीमहि तन्नो रुद्र प्रचोदया या मंत्राचे पठण शक्य होईल तेवढे पठण करावे. तसेच या दिवशी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा जो छत्तीसावा अध्याय आहे, जो वटसिद्ध नागनाथाची कथा आहे, हा आपण जरूर वाचावा, ऐकावा, विशेष अशी कृपा प्राप्त होते. आता बघूया नागपंचमीचे भगवान भोलेनाथाचे करावयाचे काही प्रभावशाली उपाय. नंबर एक, नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगाला फक्त तांब्याच्या भांड्यातूनच जल अर्पण करावे. या दिवशी पितळेचे भांडेही वापरू शकता. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर त्याला दूध, मिठाई आणि फळे अर्पण करावेत. या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करावे आणि नागदेवतेची विधिवत पूजा करावी. नंबर दोन, नागपंचमीच्या दिवशी जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर धोत्र्याचे मूळ भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करून आपल्या डाव्या हाताच्या मनगटावर छोट्या लाल धाग्यामध्ये बांधावे. हा उपाय केल्याने दुःख संकट दूर होतात. नंबर तीन, वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवायची असेल तर जर तुम्हाला त्या शक्तीचा त्रास होत असेल तर भगवान शिवशंकराला मनोभावे एक धोत्र्याचे फळ अर्पण करावे. तसेच महामृत्युंजय मंत्राचा अकरा वेळा जप करा. हा उपाय घरी शिवलिंगावर केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. नंबर चार, नागपंचमीच्या दिवशी वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली नागदेवतेसाठी दूध ठेवावे. असे मानले जाते की जर तुमच्याकडे ठेवलेले दूध सर्प देवाने प्यायलं तर चांगले प्राप्त होते. पाच, या दिवशी विशेष असे म्हटले आहे की मंदिरात नागदेवतेच्या मूर्तीजवळ तुरटीचा छोटा तुकडा ठेवा. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होतील. तसेच या दिवशी जीवित नागाला दूध प्यायला दिल्याने तसेच जर तुम्हाला कालसर्पदोषाचा त्रास होत असेल तर नागपंचमीच्या दिवशी नदी किंवा तलावाच्या वाहत्या पाण्यात एक किलो कोळसा आणि तीन नारळ तरंग सोडावा. ही केल्याने तुम्हाला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. सहा, नागपंचमीच्या दिवशी पकडलेल्या सापांना जंगलात सोडल्याने जीवान जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर लाल कपड्यात नारळ गुंडाळून नदीत टाकल्याने जीवनात प्रगतीच प्रगती होते. नंबर सात, नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मातीच्या पात्रात नागदेवतेसाठी दूध ठेवल्याने शनिदोष कमी होऊन शनीची स्थिती सुधारते आणि नागदेवतेची विशेष कृपा प्राप्त होते. यावे याविषयी दिवशी नागाच्या अकरा आकाराची अंगठी धारण केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. नंबर आठ, नागपंचमीच्या दिवशी सी सर्प सुखा सु सुताचे पठण केल्याने कालसर्प दोषाचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तुमच्या वजना एवढा कोळसा घेऊन तो वाहत्या पाण्यात सोडावा. या उपायाचा अवलंब केल्यास सकारात्मक परिणाम लवकर दिसून येतात. कोळशाशिवाय नारळ आणि मसुरीची डाळ ही वाहत्या पाण्यात टाका. हा विशेष उपाय मानला गेला आहे. नंबर नऊ, भगवान भोलेनाथाचा तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात आशीर्वाद, कृपादृष्टी प्राप्त करायची असेल तर प्रत्येक प्रदोष काळामध्ये तांदूळ, दूध आणि चंदनाचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्या दूर होतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नागनाथाय नमः टाईप करा आणि लाईक करा. ओम श्री वटसिद्ध नागनाथाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. धन्यवाद.